लग्नाची धामधूम कमी झाल्याने बाजारात फुलांची मागणी देखील कमी झाली आहे त्यामुळे फुलांच्या किमतीत घसरण झाल्याचे चित्र दिसत आहे लग्नसराई सुरू होती त्यावेळेस फुलांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढलेली होती फुलांना ऐंशी रुपये ते शंभर रुपयेपर्यंतचा भाव मिळत होता त्यामुळे फुल उत्पादक शेतकरी खुश होता परंतु आता लग्नसराई बंद झाल्याने फुलांची मागणी कमी आहे त्यामुळे फुलांना चाळीस रुपये ते पन्नास रुपये भाव मिळत आहे लखलखत्या उन्हामध्ये शेतातून लवकर फुलं तोडून विक्रीसाठी थी ठेवली जात आहेत परंतु भाव कमी मिळत असल्याने फुल उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे दादा आपण आता फुलं वगैरे तोडणी चालू आहे बाजारामध्ये काय भाव सध्या आता मनवाळा असल्यामुळे चाळीस पन्नास चाळीस पन्नास मागत आहे गिरायची बी उडी आता बाजारामध्ये लग्न साराय बंद झाली त्यामुळे अच्छा आणि ज्यावेळेस लग्न सीझन होतं त्यावेळेस काय भाव चालवतो तेव्हा ऐंशी शंभर मानलेला असते बाकी दुकानांवरती सव्वीस पर्यंत विकायचो आम्ही अच्छा आता आता सर्व दुकानावर माल माल आहे माल आहे त्यामुळे गेले की एवढी नाही ना बाजारात आता आणि ऊन असल्यामुळे लवकर तोडावा लागत सकाळी यावं लागतं अच्छा त्यामुळे आता मग सध्या एकदम मंदी मंदीची लाट आहे मंदीची लाट म्हणजे आता जो आपण जो मेहनत करतो तेवढा खर्च निघतोय का बस बस तेवढा बस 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 तीन महिन्याचा पावसाळ्याचे जर आता लग्न सीझन चालू राहिलं असतं तसं काहीतरी कमाई झाली असती कमाई झाली असते परंतु आता लग्न सीझन एक महिना बंद आहे एक महिना म्हणजे आता समजून घ्या बंदच घ्या एवढं लग्न नाही आता डायरेक्ट म्हणजे नवरात्राचा गणपती नवरात्रा सुरू होईल धंदा सुरू राहील आता ऑगस्ट पासून धंदा सुरू होईल कुठल्या कुठल्या प्रकारचे फुलं आहेत दादा आपल्याकडे आमच्याकडे शेवणचे गॅलडी आहे झेंडू लावतो आम्ही झेंडू लावतो वगैरे सीजन नुसार चांगलं मागणी असते सीजन नुसार लावतात आणि मार्केटमध्ये बी मागणी चांगली असे बाग आता दोन महिन्यानंतर झेंडूची मागणी सुरू होईल लागेल बरोबर बरोबर बर, बर। का शहरात महिना लागला की झेंडूची मागणी सुरू होईल लोकनायक न्यूज